नमस्कार, आषाढ महिना सुरू झालाय आणि या महिन्यात सगळीकडे तळणीचे खास पदार्थ तयार केले जातात. त्यातलाच एक पारंपरिक, चविष्ट आणि खुसखुशीत पदार्थ म्हणजे गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या kapnya. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये या खमंग kapnya कशा बनवायच्या ते पाहूया.
kapnya करण्यासाठी दोन कप गव्हाचं पीठ, पाव कप बारीक रवा, पाव कप बेसन, थोडंसं चवीप्रमाणे मीठ. सर्व साहित्य मेजरिंग कपने मोजून घ्यायचे किंवा एखाद्या वाटीच्या अंदाजाने मोजायचे. पाव कप वितळलेलं तूप छान गरम करून ह्याच्यामध्ये घालायचे. सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तूप व्यवस्थित पिठामध्ये असं चोळून मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता एका पातेल्यात एक कप चिरलेला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ वितळवण्यासाठी त्यामध्ये पाऊण कप पाणी घालायचे. यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आणि आता हा गूळ या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाहीये. गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता हे थोडं थोडं पिठात घालून पीठ मळून घेऊया. घट्टसर आपल्याला पीठ मळायचं आहे. हा सर्व गूळ ह्या पिठात घालून हे व्यवस्थित एकत्रित करायचे. हे पहा, घट्ट असा हा पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे. हे पीठ आता पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे. थोडंसं पीठ लावून आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना यावर थोडीशी खसखस टाकायची आहे. हे पहा, याने आपल्या kapnya फार सुंदर दिसतात. खसखस व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि आता नाही जास्त पातळ नाही जास्त जाड अशा kapnya आपल्याला लाटून घ्यायच्यात. आता तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये या kapnya कट करून घ्यायच्यात. हे पहा, मी अशा डायमंड शेपमध्ये या kapnya कट करून घेत आहे. कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे आणि या kapnya या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या kapnya तळून घ्यायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने या kapnya अशा आपल्याला तळायच्या आहेत. या कापण्यांमध्ये बेसन आणि रवा घातल्यामुळे या kapnya अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकता, छान लाईट ब्राऊन कलर आलेला आहे आणि आता ह्या kapnya आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे पहा, खूप सुंदर कलर आलेला आहे. हे आता मी काढून घेते.
तर अशा प्रकारे तयार झालेले आहेत आषाढ स्पेशल गुळाच्या आणि गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत kapnya. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. पुन्हा भेटूया एका नवीन आणि रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.